आयशू
काय रे bandya?
छान दिसायलीस आज ड्रेसवर.
हा का?
मला आवडते ड्रेस घातलेले.
हा ना, अरे वा, thank you.
Thank you.
अरे bandya, तू welcome म्हणायचं.
नाही पण तुला कळलं ना मला काय म्हणायचं ते?
हा, मला कळलं.
हा, मग हा ये ये.
चल जाऊ का?
आईला आता असले मॅचिंगचे ड्रेस घ्यावे लागतात काय की मला बी दोन चार ड्रेसवर भारी दिसती म्हणा आयशू बर का, भारी दिसेल. ए, ढगान आभाळ दाटलं या ग उरात वाटलं या ग. हाय?
काय
अगं त्या आयशू शिक जरा थोडं काहीतरी.
का?
अगं ती ड्रेस घालायली तर किती भारी दिसायला लागलीस, आणि तुझ्याकडे बघितलं तर तू नुसती साडी नुसती साडी. काय राव,
तिला ड्रेस घालायला आवडत असेल म्हणून ती ड्रेस घालती. मला साडी घालायला आवडती म्हणून मी साडी घालते.
अगं लग्नाच्या आधी तू ड्रेसवर लय भारी दिसायचीस म्हणून मी तुझ्यावर लाईन हाणायचो. मी आता तुझ्यावर का लाईन हाणत नाही विचार बरं मला.
का
हं? अगं भंगार दिसायला लागलीस आता. हम्म हं?
bandya, तू लय बोलतोस असं तुला वाटाय ना?
नाही मी कमीच बोलतोय. विचार कुणाला बी विचार, लोकाला कुणाला विचारायचे त्याला.
जरा तोंडावर तुझं काही बोलायला लागलास, कंट्रोल कर जरा.
अगं काय, अगं जरा ड्रेस घालायचे, ड्रेस घातले की चार लोक आपल्याकडे बघत येत, लाईन हानी देत, बरं वाटतंय जरा ते. हा?
उठ उठ इकडनं उठ आताच आता उठ.
काय
बावळट कुठलं काही बोलत.
जाम बदलने चाहे कोई न मिलेगा ऐसा घागरा घागरा. अय चकुले इकडे
हा काय
बस जरा.
काय रे?
बोल.
अगं चकुले जरा त्या आयशी सारखे ड्रेस घाल. अगं या ड्रेस मध्ये बकवास दिसायला लागलीस तू.
ऐ, माझ्या मामाची पोरगी कशी कपडे घालू तू कोण सांगणारा?
ती जर बकवास असेल ना तर तिच्यापेक्षा डबल बकवास तू ये.
ते कसं?
ये भाग आता मामाची पोरगी तुझ्या, तुला वाटत नाही का तुझ्या मामाच्या पोरीनं सुंदर राहावं, चांगले चांगले ड्रेस घालावे, वाटतंय का नाही?
हा. वाटत की.
मग हम्म
म्हणजे मी तुला ह्या कपड्यात बकवास दिसते?
हम्म बकवास दिसायला लागलीस.
मग तुला कोणी सांगितलं माझ्याकडे बघ?
हम्म, आता जाते माणसाची नजर.
आता तू जा इथून, नाही तर मार खाशील.
अरे बाय. ए,
त्याला सांग समजून एकदा.
शान आहे का ते डोक्यावर पडलेलेच आहे काय मग.
चल.
चला आपलं.
तुम्हाला माहिती का वहिनी, मगाशी ते bandya भेटलं होतं मला.
हा
मला बोलतोय अशा कपड्यामध्ये निवळ तू बकवास दिसते.
होय, bandya ना माझ्या घरी पण आला होता, मला म्हणत होता ती ayashu बघ म्हणे कशी भारी भारी ड्रेस घालती, त्या ड्रेस मध्ये ती ना लय सुंदर दिसती, तू सारखी आपली साडीवरच असती जेव्हा पाहतो साडीमध्ये तू भंगार दिसती. ह्याला काय करायचंय?
ह्याला काय करायचं? हा थोडी कपडे आणून देणार आहे आपल्याला.
एवढंच जर त्याला वाटत असेल तर द्या मग कपडे आणून त्याने आपल्याला.
हो मग काय,
नाही, ह्या बंड्याचं ना अतीच झालेलं आहे, जेव्हा पाहतो ना टोमनेच देत असतो. त्या आयुषूकडे जातो तिकडं तिची चापलूसी करतो आणि इकडे येऊन आपल्याला बोलतो.
ह्याचं काहीतरी केलंच पाहिजे. पण
हा अतीच झालंय, ह्याच्याकडे बघितलं पाहिजे, ह्याचा ना काटाच काढला पाहिजे.
पण करायचं काय आपण?
चल तू माझ्याकडे ना एक आयडिया करू आपण बरोबर.
चला.
आईला दुसऱ्या काय दिवस आलेत राव, भंगारवाले सुद्धा छोटा हत्ती घेऊन फिरायला लागलेत.
हा. आणि मग एवढं भंगार व्हायचं म्हणजे सोपी गोष्ट आहे का?
अं, पण कुठे गेला रे ह्यो माणूस?
तिकडे गेलाय भंगार गोळा करायला.
मी काय म्हणतो, लय वेळ झालं गाडी इथं उभी आहे, मारायचा का डल्ला?
हा? हा. म्हणजे
भंगार चोरून भंगारात विकू.
हायला अशी बिझनेस आयडिया ते कुठून येते रे?
अहो, काय माहिती राव, माझ्या नापिक डोक्यात आहे ना असलं सुपीकच विचार येतात.
हायला बिझनेस आयडिया मस्त आहे बर का.
हा बघ बघ हे भांडे.
आयला घाबरलो ना मी.
छोटा हत्ती हल्ली आपल्या गावात काय ग्लॅमरच राहिला नाही. जिकडे बघावं तिकडे फक्त भकास भकास आणि भकासच आहे. हे, हे.
नेमकं काय बोलला यो?
मलाच नाही काय आलं काय बोलली ती.
भकास भकास म्हणजे अ, ब- भंगाराचा धंदा नाही करायचा याला.
आपली आयडिया कोणी चोरली नाही बाय बघ.
त्याच्यात तो आपण चोरून मोकळू.
हा.
उचल उचल भंगार उचल.
आलं नाही ना ते?
नाही नाही जा जा.
काहीतरी घेऊन ये.
माठात पाणी लय गार होतं, फ्रीज पेक्षा माठाचं पाणी कधी बी चांगलं.
ayashu काय करती?
हम्म. अगं काय नाही बसले.
अं, बरं ऐक ना, एक काम होतं तुझ्याकडं.
बोल ना.
मला ना एका कार्यक्रमाला जायचंय आणि माझ्या ना सगळ्या साड्या कुठे ना कुठे घालून झाल्यात बघ, लय बोर झाले मी त्याच त्या साड्या घालून.
हा. बर
तुझी एक चांगली साडी दे ना मला कार्यक्रमाला घालायला.
चालेल ना, देते की.
हा
आणि छकुली पण येणार आहे का?
येणार आहे ना?
मग तुला पण माझा एखादा ड्रेस देते.
नको मला तुमचा ड्रेस.
बरं जाऊ दे, बरं पाणी तर घे.
नको नको, साडीच दे तू.
बरं ठीक आहे, चला देते साडी.
गावात जरा थोडं थोडं करमायला लागलंय बर का. हम्म, जरा ग्लॅमर आल्यासारखं वाटायला लागलंय गावात आता.
bandu
काय ग म्हणता?
ऐक ना, तू आम्हाला म्हणला की तुम्ही ही बकवास दिसती, मी भंगार दिसते.
दिसतच त्याच्यात काय?
<laughs> दिसत असू मग.
मग
बरं मी काय म्हणते, मला ना एवढी व्यवस्थित अशी साडी घालता येत नाही, त्याच्यामुळे दिसत असेल मी भंगार नाही का? तर तू ayashu सारखी साडी कशी घालायची ते शिकवशील का आम्हाला? म्हणजे आम्हाला कळल ना छान कसं दिसायचं, टापटीप कसं राहायचं नाही का?
साडी घालायची ना, साडी घालायची कला आहे ना, ही एकदम सोपी कला आहे.
हा
साडी घालणं ही एक आर्ट आहे, आर्ट.
हा ना, मग शिकव ना मग आम्हाला.
इथं रोडवर होय, गाड्या बिड्या येत्या तर रोडवर का?
इथं नाही, आमच्या घरी चल, तिकडे शिकव.
घरी का?
हा
चल चल. मग.
किती वेळ लावते?
माहिती कधी आवडते.
ए उघडा आहे घरी मध्ये अंधार आहे, मला भी वाटतंय.
ए आतून तूच लावली कडे, बाहेरून नाही लावली आम्ही.
अरे हो खरं. कशी घातली का ना स्टायलिश साडी? आ, अशी साडी घालावं लागते तेव्हा कुठं गावात असं ग्लॅमर येते, कळलं का?
हो.
हा
अगो बाई बाई बाई, कसली भारी साडी घातली, मस्त दिसायला.
मग मग बघा बर.
एक मिनिट हा, मी येते. सर.
तू कुठे चालली?
फोटो फोटो काढून घेतो ना तुझे, म्हणजे आम्हाला लक्षात येईल की अशी साडी घालायची बाबा.
बरं बरं, पण कुणाला दाखवू नका.
नाही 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 कोणाला नाही दाखवत.
हा मग ते फोटोकडे बघून तुम्ही साडी घाला तशी.
हो हो चालतंय.
वहिनी,
हा
हा
कपडे भेटले, चला.
माझे कपडे कुठे? माझे कपडे. ए अरे तिच्या आईला, ए अरे माझी पॅन्ट, ए माझी पॅन्ट दे, तुमची साडी घ्या, गावातले लोक मला नाव ठेवतील. अगं थांबा.
हा आयशू, अगं लय मोठा घोळ झाला.
काय ग मंदा, काय झालं?
तू आता मला साडी दिली नव्हती का कार्यक्रमात घालण्यासाठी?
हा
ती साडी घेऊन आम्ही घरीच चाललो होतो, तेवढ्यात bandya आला तिथं.
हा मग
मला म्हणे काय या पिशवीत? मी म्हटलं साडी आहे. म्हणे कुणाची आहे? म्हटलं आयशूने दिली मला घालायला. माझ्या हातातून साडी हिसकून घेतली त्याने आणि म्हणला की आयशूची साडी आहे ना फक्त मीच घालणार, आणि साडी घेऊन पळून गेला अगं तो.
अगं माझी ती नवीन साडी आहे, मी घडी सुद्धा नव्हती मोडली, म्हणलं तू घडी मोडशील म्हणून दिली तुला.
आम्ही त्याच्या मागं पण गेलो पण हाती नाही लागला. म्हणलं पहिले येऊन ना आयशूला सांगावं.
आता या बंड्याला ना मी सोडतच नसते. कुठे गेलाय बरं तो?
इकडेच पळत गेला, भेटन बघ तुला रस्त्याने कुठतरी.
भेटन आता मी त्याला बघच.
हा.
आईला कुठे गेले ह्या दोघी? आईला वारा, या साडीने मला पळता बी येईना. एक काम करतो, घरी जातो, दुसरे कपडे घालतो. ह्या अवतार जर लोकांनी बघितलं ना मला गावातल्या, तर लोक नाव ठेवतील मला.
मग बंडू शेठ, कशी वाटते साडी?
कशाची काय राव भंगार वाटायली, ह्याच्यात लोकांनी बघितलं तर नाव ठेवतील ना मला. काय म्हणतील, मायला साडी घालून गावावर फिरायला लागलाय.
हम्म हाय ना, काढ माझी साडी.
मग अगं आयशू सोड.
bandya माझी साडी दे.
नाही नाही आयशू देणार नाही मी, नाही देणार आयशू.
bandya साडी दे. bandya गपचूप साडी काढ इथं.
अगं आयशू इथं कुठं काढू साडी? इथं नाही काढून देत मी साडी तुला. आयशू सोड.
bandya माझी साडी दे bandya. थांब bandya साडी.
आईला काय बेजारी राव ही. मी म्हणता त्यांच्या कुलीच्या मागं पळालोय, आता आयशू माझ्या मागं पळायला लागली या. ए, गप्पा हसू नका गप्पा.
अरे काय हसत बसले रे, धरला का नाही त्याला तुम्ही? ए bandya थांब.
दुसऱ्या तस सरपंच लय भेदभाव करतोय बर का.
हा हा
ए छोटा ते तसं काय नाही. हे बघ, सरपंच जे खाते ना तेच मला खायला देते. सरपंच कपडे घालतात तसेच कपडे मला घालायला देते. सरपंच इकडे जाईल तिकडे मला नेते.
मग सरपंचांनी लग्न केलं, तू लग्न दिलंय का लावून?
मग फक्त काम करून घेतोय तुझ्याकडून लाचार करण्या.
हा अरे bandya होता, आता करण्या बी लाचार झाला वय.
करणे बी लाचार झाले काम करू करू सरपंचाचे इथं नुसतंच काम नुसतंच काम.
करण्या हे काय बरोबर नाही बरं का.
ए अरे त्या बंड्याला धर हत्ती, धर पटकन.
ए, अरे, ए, अरे, सोडा मला.
काय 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 केलं काय यांनी?
सोडा.
चोरी केली काय?
ए चोर वाटलो काय मी तुला?
मग पळतोय कशाला?
ती वेगळा मॅटर आहे जरा.
वेगळा मॅटर नाही, ती माझी साडी काढून दे. माझी साडी नेसून पळतोय त्यो.
ए ayashu, तुझी साडी काही मंदाची साडी ही.
मग ए मंदाला विचार, मंदाला दिलती मी घालायला. माझी साडी आहे. साडी दे पहिले माझी.
नाही नाही, इथं नाही देणार मी, पुन्हा नंतर देतो घरी.
इथं ना नंतर बिंतर नाही, मला माझी साडी पाहिजे. एक तर माझी साडी नवीन आहे, घडी सुद्धा मोडली नव्हती. साडी दे मला.
नाही देणार मी साडी.
ए, अशी कशी देणार नाही ayashu?
हा
आम्ही आहे ना, तू काय काळजी करती?
हा
त्याचं काय माहितीये का, लग्नच व्हायना ना त्याचं, म्हणून त्याच्या डोक्यावर परिणाम झाले, साडी घालून फिरतोय. <laughs> चल ये, आम्ही साडी देतो काढून तुझी.
मला लवकर साडी द्या काढून,
घे त्याला इकडे घे.
अरे छोटा ती, अरे ऐक ना माझं.
चाल इकडं.
लवकर द्या बर का.
ए अरे ए, अरे काय करताय?
झाली का?
आ, थांबा थांबा, तिकडे बघा, तिकडे इकडे बघू.
हा तिकडे बघते बाबा. काढली का? अरे काढली का?
अहो थांबा ना.
साडी खराब करू नका बर का, चिखल लागन, माती लागन.
नाही नाही, एकदम व्यवस्थित.
ए अरे माझं शर्ट कुठे काढताय?
अरे काय तू काढ लवकर.
ए अरे
झाली का? झाली का?
ए अरे असं नका करू राव. ए.
हे घे ayashu, ही साडी तुझी आणि हे शर्ट.
अरे अरे वा, हे शर्ट नाही माझा,
त्याला काय होते, त्यांनी तुझी साडी घातली ना, तू त्याचा शर्ट घाल एखादा दिवस.
<laughs> डायरेक्ट
त्याला आता शर्टच देत नाही त्याचा
हा
हा,
मी. एखादा दिवस नाही, नाहीच देत आता त्याला मी.
चांगला फरशी पुसायला वापर.
फरची पुसायला म्हणजे बघच आता.
हा,
तू म्हणतो तसं आमची बावकी खरंच लाचार आहे. लोकांच्या साड्या पण सोडल्या नाही.
याला लाचार नाही चोरटी म्हणतात. सुधरा जरा, बस खाली.
आयला आमच्याच बावकीची चव गेली काय?
आणि मला नाव ठेवतो आता.
ए ए गप्पा ए गप्पा, हसू नका. पळा, पळा, पळा. यायला हसायच लागले तर.
छकुले, अगं हसती काय? बंड्याकडे बघ ना, कसला भारी हँडसम दिसायला लागलाय तू.
खूपच भारी दिसायला लागलाय.
bandya तुला म्हणून सांगते, आता कुठं आपल्या गावात ना खरं ग्लॅमर आलंय, एक नंबर ग्लॅमरच दिसायला लागलास बघ तू, भारी.
मला फक्त घरी जाऊन येऊ द्या कपडे बदलून, मग बघतो मी तुमच्याकडं.
आमच्याकडे बघ तू काय, ओढू का? ओढ ओढ.
न- नको ए नको.
bandya तुला सांगते, आधीचे तुझे ते जुने कपडे होते ना, ते बघून लय वैताग आला असता, त्याच्यात नुसता ना भंगार दिसत होता, बघू वाटत नव्हतं असं तुझ्याकडे. ह्या कपड्यांमध्ये ना कडक दिसायला लागला, एकदम कडक.
खर्च पण नाही कपड्यांचा काही, झाडाची पानं तोडायची, गुंडाळायची, झालं.
अरे खरंच तू त्या कपड्यांमध्ये लय बकवास दिसत होतास, याच्यामध्ये एकदम एक नंबर दिसतोयस.
एक काम कर, इथून पुढे ना अशीच कपडे घालत जा. आणि बघ की आपण दोघं आज मॅचिंग मॅचिंग झालोय, ग्रीन ग्रीन.
मॅचिंग मॅचिंग झालोय.
हा
मला माहिती नाही हे सगळं कांड कोणी केलंय ती.
कुणी केलो
मला माहिती आहे, तुम्ही दोघी शिवाय कोण आहे दुसरं? हा?
बा, आपल्याला तर काय माहित नाही याच्यातलं.
नाही नाही, मला फक्त घरी जाऊ दे, कपडे घालून येऊ द्या, मग बघतो तुमच्या दोघीकडे मी. हा बघू ना.
अरे कुठं घरी जातो आता, देतो ना काढून.
हा आज हात लावू नको, फक्त मला जाऊन येऊ द्या घरी एकदा.
ये ये. अरे हँडसम दिसायला लागलाय, कडक एक नंबर भारी चिकना.
खरंच भारी दिसतोयस तू.
हा इथून पुढे ना असेच कपडे घाल.
हा.
वाटलंच तर आमच्या घरामागं ना केळीचं झाड आहे, तुला रोज पानं पुरवत जाईल मी.
नाही नाही, कपडे घालून आलो मी, तुम्ही इथंच थांबा, कुठं हलू नका फक्त आता.
अरे थांब पण. <laughs> आता कळली याला खरी गंमत.
अय अरे bandya, अरे हे काय केलंय तू? तुझे कपडे कुठे? हे काय आदिमानव सारखं तू?
सरपंच, माझ्याकडून आज लय मोठी चूक झाली राव.
काय रे?
मी आपल्या गावातल्या बायाला उगं नावं ठेवले, असे कपडे घालू नका आणि तसे कपडे घालू नका, म्हणून मग माझ्यावर अशी येळ आली.
होय, कळलं ना तुला?
हो हो ना,
बायांच्या नादी लागले की मग बाया आहे ना असे कपडे उतरवीत असतात. आणि bandya, हे तू जे काय बायांना बोलत होता का, हे असे कपडे घालू नका ते तसे घाला, हे आलं तर माझ्या कानावर. ते मला मस्त म्हणत होते बंडूला समजून सांगा, पण म्हणलं आता बंडूला कवर समजून सांगायचं. आता म्हणलं तुम्हीच काय दादा शिकवायचे ते देख- शिकवा.
म्हणजे तुम्ही शामिल होते का ह्या कटात?
नाही बाबा, मी काय सामील होतो? मी जर सामील असतो तर तुला सांगितलं असतं ना समजून.
हम्म,
हा, एक गोष्ट आहे ना नेहमी लक्षात ठेव, कधीच कुणाची तुलना आहे ना कोणाशी करायची नाही. जो तो आपल्या आपल्या पद्धतीने राहत असतो.
कळलं, माझी चूक माझ्या लक्षात आली सरपंच, आता आली आली आली.
आले ना? आणि तुला लईच वाटत असेल ना गावातल्या लोकांनी असं राहावा तसं राहावा, तर तू त्यांना कपडे आणून दे, ते घालते आणि राहते ना तुझ्या मनासारखं. आता ना घरीचा पटकेने कपडे घाल, नाही तर शाळा येत्यात एक एक पान ओढून घेत्यात मग.
ए, नाही येऊ का सरपंच?
हा.